काका काय करता?
वास्तुक शांती चालली.
वास्तुक शांती लोक राव श्रीगोंद्याहून तिकडून खरेदी करते आणि ते तुम्ही इकडून तिकडे
हा.
आपला गावातला धंदा कसा चालायचा आपण श्रीगोंद्याला गेल्यावर?
चाललाय.
गावातलं दुकान.
गावातला धंदा चालला पाहिजेत ना.
शकीला डीजे. बर बर, लय सजून दजून कुठं चालले वास्तुक शांती? शिंदे ते कोमलच्या अलीकडून ती बघा आता ओळखलं.
वास्तुक शांती शिंदे. हा, शंकर शिंदे.
मग नाना आहे तर काय?
हम्म चाललोय.
हा वास्तुक शांतीला काय बिस्किट? नाना श्रावण चालू झाला.
काळ्या पिशवी नाही ती, काळ्या पिशवीत बिस्किट पुढे
मग काय पिशवीत बिस्किट पुढे?
नाताला द्यावं लागतं ना.
अ सचिन सर या इकडे या दोन मिनिटं, ओळख करून देतो ओळख. छत्तीस एकराचे बागायतदार तुम्ही तर दहा एकराचे आपण आहेत, ती छत्तीस एकराचे बागायतदार आहेत, पण बघा किती साधे आहेत.
या डोळ्यापासून जिथवर दिसतंय ते सगळे.
नाही नाही रिअल मध्ये मी चेष्टा नाही करीत काका. असं ते छत्तीस असं किती किती बघ.
नाही, थोडं सत्तावीस आहे.
सत्तावीस थोडा बांधतात.
आणि चालू बरं का कांद्याचं. बरं विशेष विशेष म्हणजे स्वतः रानांच्या जेवढे मजूर असतात का त्यांच्याबरोबर कांदा अं, कांदा झालं, रोप झालं, परत मिरच्या तोडायला, टरबूज ना तिकडे जावा त्या बाजूला.
तो जीवाचा मोठेपणा आहे.
आणि ह्याला विटनेसला ना नाही तर कारण की यांचंच वाट्याने आम्ही केलं होतं. किती किती वर्ष केलं ना?
सहा वर्ष.
सात वर्ष.
सात.
बरं एवढं नाही, वाट्याने करूनची करून ज्यावेळेस आम्ही निरोप घेतला का त्यांचा, आम्हाला निरोप समारंभ सुद्धा झालता.
हा हा.
अजून आठवत हा आपला म्हण आपला निरोप समारंभ झालता, फेटे फेटे बांधून जेवण
नाही नाही, त्यांचं नाव झाला आपला काय.
जेवण जेवण.
करून.
हम्म.
असं कोण वाटे करायला करतं का?
फक्त पाहुण्याने तिखट कालवण करायचं ना तर गोड केलं.
कसं करू दे मग आता गोड म्हणून गोड निरोप समारंभ.
गोडच काय शेवट म्हणल्यावर.
श्रावणात निरोप दिला असेल त्यांनी.
नाही, सर्वांना
काय माहिती देणार नाही आता.
पण आठवत आहे मला चांगलं.
हम्म.
शेवट जेवण गोडच पाहिजे ना.
नाही, बरोबर आहे.
बरं एवढंच नाही, आता फिरायला गेलते नाना जोडीदार बरं का. नाना जोडीदार होते, मालक मालक संगच नाना ते
हम्म आम्ही सांगत होतो, फक्त आम्हाला कळलं नाही कवा जावा. उन्हाळ्यात गेलो आमची
हे गेलते ना, तुम्ही गेलता ना ह्यांची?
नाही, हे नव्हते,
ते नव्हतं का?
विनोद घ्यायचं बरोबर.
पण एवढे फिरून आले ते. मॅडम या इकडं.
मध्ये
नाना जोडीदार ओळख सांगितली तुम्हाला की काका आहेत आमचे.
तुला साडू साडू.
साडू साडू.
आणि ही
या.
मोठी बर का.
आणि विशेष हा अजून सांगायचं राहिलं, इंदुबाई माहिती ना आपल्या ज्या ऍक्टिंग करतात इंताई, आम्ही इंताई बोलतो आपण, त्यांची मुलगी मोठी ही बाचे मामाचीच पोरगी, आमच्यावानीच
अच्छा.
माझी सासूबाई, मामी.
सासूबाई आहेत त्या. आणि ज्यांचा वावर घेतला ना ते उंच सुभाष शिंदे, ते साडू साडू.
जाऊ का आता आम्हाला जायचं टाइम.
येस येस
आला ना आता सकाळी बोला.
इकडे बी आहे बरं का वास्तुक शांती, परत म्हणाय म्हणलं नाही सांगितलं नाही म्हणतात. आमच्या मामाची, आमच्या मामाची आहे.
हा हा, यायचं ना वा.
यावं लागेल ना नका त्या मामाची आपल्या गावाची
हा हा उघडलं चावी ना, कॅन्सल झालं होय. बरं बरं, चला मग आपलं बघू.
गॅरेजचं घेऊन टाकायचं मग.
हा मग काय गॅरेजचं घेऊन टाकू.
गॅरेजचं घेऊ फक्त.
बघा आम्ही सीनसाठी पार इतक्या लांब गॅरेजमध्ये आलतो. मिर मिर आपले टाकळे लोणारचं मेडिकल स्टोअर दुपारचं बंद आहे. चोवीस तास सेवा आहे आमची फक्त. प्रॉब्लेम हा झालाय काहीतरी असं कुठेतरी गेले असते ना,
पण आता बंद.
पण आता इमर्जन्सी बंद आहे ते.
एसटी आली, एसटी आली.
हे महामंडळ चोवीस लाखाची गाडी,
चोवीस लाख आहे किंमत
चोवीस ते तीस लाख रुपये किंमत असेल याची. होय, चोवीस तीस लाख रुपये काहीतरी किंमत असेल याची. हा म्हणजे असं लोकांनी कधी फील करा, वाईट वाटलं ना आपण कमी खर्चाच्या गाडीत फिरतो, याच्यात फिरायचं. हा पस्तीस लाख, पस्तीस ना, मग तेच म्हणलं तीस प्लसच असेल.
लाखाची गाडी
पस्तीस लाखाच्या गाडीत फिरतो फील.
म्हणायचं फॉर्च्युनर
हा आणि लय वाटलं तर लेडीजला सोबत घेऊन हप्ते केडाला घेऊन जायचं.
महागड्या गाडीत कमी तिकिटात कसं आहे फंडा?
हा आणि लय वाटलं तंबाखू खायला सिनियर म्हाताऱ्या माणसाला लावायचं.
आहे का?
म्हाताऱ्या माणसाची मजा आहे पण
डायरेक्ट आधार कार्ड दाखवलं की बुर.
आहे का नाही? बर त्यांना कधी कधी वाईट वाटत असेल ना, जा- जास्त वय झाल्या लेडीजनी जे करून गेले फुकटच्या ह्याच्यासाठी, ते पंधराशेच्या स्कीम मध्ये बसले नसते ना ती बहिणीच्या स्कीम मध्ये,
गिरायक बसत पंधराशे किंमत लय झालंय लय जाणार. आधार कार्डाची तारीख घेतली वाढून आणि बहिणीची किंमत बसत नाही ते.
बहिणीच्या स्कीम मध्ये बसले नसते. हा मोदींची आपली बहीण लाडकी लेक काहीतरी आहे ना योजना, ते त्याच्यात बसले नसते ते.
हा, मी पण लाडका भाऊ आहे त्यांचा.
हा
हा, बघू आता कधी येतील तेव्हा.
चला चला आपला आता नेक्स्ट शूटला चलूया आता.
चला लाड.